शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपोषणानंतर ऐरोली चिंचपाडा परिसरात बायोमेट्रिक सर्वेला सुरुवात झाली आहे. या चिंचपाडा परिसरात पाच महिन्यांपूर्वी बायोमेट्रिक सर्वे सुरू झाला होता. या सर्वेमध्ये सहाशेच्या वर घरांचा सर्वे झाला होता. त्यानंतर हा सर्वे बंद करण्यात आला आणि आता उपोषण लढ्यानंतर नुकतेच परत बायोमेट्रिक सर्वे सुरू झाला असून युवा नेते अमित चौगुले व शुभम चौगुले यांनी एस आर ए अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून ज्या घरांची अगोदर बायोमेट्रिक झाली आहे, आज त्या घरांपुढे अर्ज देऊन एस आर ए करिता सर्वेची सुरुवात करण्यात आली. यावेळी चिंचपाडा येथील स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
दोन टीम आहेत. एक बायोमेट्रिक करणारी टीम आहे, नंबरिंग करून बायोमेट्रिक करणार. दुसरी टीम आहे आमची, रजिस्टर आम्ही मेंटेन करतो. सर्व लोकांना सांगून त्यांच्याकडून मालकीचे, कुटुंबाचे जे काही कागदपत्र आहेत, लाईट बिल, आधार कार्ड, हे ते सगळं घेऊन ते एक रजिस्टर मेंटेन करतो आम्ही मॅन्युअली. ते रजिस्टर मेंटेन झालं, बायोमेट्रिकवाले त्याचं बायोमेट्रिक करून फायनल करतात, म्हणजे त्यांच्याकडे तो रेकॉर्ड तयार होतो. की मला वाटतं सहाशे अठरा काहीतरी टोटल आहेत आपले, नंबरिंग करून झालेत त्यातले काही बरेचसे, आणि दोनशे सदतीसपर्यंत आमचं झाले नम हे मॅन्युअली रजिस्टर मेंटेन केलं गेलेलं आहे. त्याच्या पुढचे आज कंटिन्यू करणार. आज थोडीशी आज माहिती देणार प्रत्येक ठिकाणी काय पेपर पाहिजेत प्रत्येक याच्यात, म्हणजे सांगितलं तर काही वेळेस कोणी बाहेर असतात, गावी गेले ते यायला टाईम लागतो, अशा ह्याच्यात मग तसं सांगून त्यांच्याकडून पण आम्हाला हे मिळतं. मग ते कॉपरेट करून तशी ती लोकं सर्व तयार होतात.
हा खूप मोठा आहे, पण आम्ही क्लस्टरवाईज सर्वे करतो. आता एकोणनव्वद म्हणून एन एम एम सी हा एटी नाईन इथे आम्ही साधारण नंबर टाकलेले होते आधी, पण सर्वे थांबलेला, पण आजून आम्ही सुरुवात केली आहे. आणि आम्ही प्रत्येक दिवशी शंभर घरांना आम्ही फॉर्म वाटतो आणि फॉर्म वाटल्यानंतर ते शंभर जण थांबव थांबवतो दुसऱ्यासाठी कंटिन्युशन देऊन, आणि त्याप्रमाणे सर्वे चालू आहे, आम्ही हा करतो आहे. आणि आजची सुरुवात आहे याची. आज फक्त आम्ही लोकांना सांगणार आहे की फॉर्म देणार, त्यांना सांगणार उद्या रेडी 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 राहा, ठीक आहे, आणि उद्या सर्वे करणार, बायोमेट्रिक सर्वे होईल तिचा भरून घेणार. आणि शक्यतो कोण भाडोत्री असेल तर सांगणार की भाडोत्री सर्वे करू शकत नाही, जो मूळ मालक आहे त्याच नावाने हा सर्वे होणार आहे. जे नंबर टाकलेत आपल्या इथे, जे नंबर गेलेले आहेत त्यांचा बायोमेट्रिक ऑलरेडी झालेला असेल, म्हणजे आम्ही साधारणतः सहाशे सोळा घरं इथे आहेत, अजून वाढतील ते नंबरिंग, कारण त्यावेळी तो बंद झालेला. आणि तीनशे आठ सर्वे आम्ही त्यावेळी केले बायोमेट्रिकचे. आता जे पुढ तीनशे आठच्या पुढचे जे आहेत त्यांना आजपासून आम्ही फॉर्म देतो आहे आणि त्यांना सांगतो उद्यापासून रेडी राहा, ठीक आहे.
अ, जसं आता ल- मागचे तीन चार दिवस तुम्ही बघितलं, आमचे आदरस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब यांनी जो बायोमेट्रिक सर्वे बंद झालेला काही कारणास्तव, त्याच्या त्यामुळे त्यांनी जो उपोषण हाती घेतलेलं, आज त्या उपोषणाला यश आलेलं आहे. आणि माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज बायोमेट्रिक परत सुरू झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आम्हाला ॲक्च्युली जेव्हा जेव्हा उपोषण सुटला शनिवारी, तेव्हापासूनच लोकांचे फोन यायला लागलेले की नक्की चालू होणार आहे का नाही. म्हणजे लोकांनी आवर्जून आज सकाळपासून स्वतःहून फोन आला की कधी एस आर ची टीम येणार आहे आणि कधी एस आपलं बायोमेट्रिक सर्वे कधी होणार. म्हणून इथं लोकांमध्ये एक उत्साह पण आहे की हा खरं आता यांना हक्काचे घरं मिळणार आहेत आणि हा अ, तो सर्वे परत एकदा चालू होईल. आणि मी लोकांना पण हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी व्यवस्थितपणे कॉपरेट करावं हे सगळे आणि सर्वे व्यवस्थितपणे पार पडेल.
तर आज मी तुम्हाला बोलू इच्छितो की आज खरं तर झोपडपट्टीवासियांसाठी आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आपले साहेब तीन दिवस बेमुदत आमरण उपोषणाला बसले होते आणि त्या उपोषणाला आपल्याला यश भेटलेलं आहे. आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि अ, खरंच अ, खूप अ, सर्व आनंदित आहेत. आणि जसे तुम्ही बोलले की जे भाडोत्री आहेत त्यांना अ, आपल्याला मूल मा मालक लागतील सर्वेसाठी, तर आप आम्ही आमच्या टीमनी पूर्ण चिंचपाड्यातल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांना आम्ही कॉन्टॅक्ट करायला आम्ही सुरू केलेलं आहे. आणि तसंच अ, जे गावी असतील त्यांना आम्ही एक मुदत दिलेली आहे की तुम्ही या या वेळेत तुम्ही इथं या, मग तुमचा सर्वेमध्ये मग तुमचं पुढे बायोमेट्रिक सर्वे आणि सगळी प्रोसेस पुढची तुमची सुरू होऊन जाईल. आणि जे आता इथं स्थानिक अ, मूळ मालक असतील त्यांचे सर्वे आम्ही पहिले पुढे लवकर लवकरात लवकर आम्ही करून घेऊ. आणि तसंच परत एकदा आम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ठाण्याचे लो अ, खासदार अ, नरेशजी म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी एस आर एचा बायोमेट्रिक सर्वे चालू आहे. काही कारणानिमित्त तो सर्वे रोखण्यात आलेला होता. सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर चालू होता. तो आमचे लोकल आमदार यांनी त्याला विरोध केला, त्यानंतर सर्वे बंद करण्यात आला. परंतु चौगुले साहेबांनी या ठिकाणी तीन दिवस उपोषण केलं. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला, त्यानंतर एस आर एचे ऑफिसर आले, त्यानंतर या ठिकाणी आजपासून सर्वे चालू होणार हे डिक्लेअर केलं. त्यानंतर साहेबांनी उपोषण सोडलं. त्याच्यामुळे येथील लोक आनंदी आहेत आणि हा सर्वे कंटिन्यू करावा आणि पूर्ण रहिवाशांचं त्याला पाठिंबा राहील. जे काही रहिवासी गावी आहेत किंवा कुठे बाहेर गेलेत त्यांना आम्ही बोलून घेऊ आणि सर्वे पूर्ण झाला पाहिजे.